नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया खजूर बदाम चॉकलेट. त्यासाठी मार्केटमधून असं मी चॉकलेटचं एक बार आणलेलं आहे, त्याला मिल्क कंपाऊंड बार म्हणतात. तर तुम्हीसुद्धा असा घेऊन येऊ शकता, कुठ कोणत्या पण फूडच्या दुकानात हा मिळू शकतो. तर आता या अगोदर मी अर्धे चॉकलेट केलेले आहेत त्याचे, आता मी ड्रायफ्रूटचे चॉकलेट बनवत आहे. आता हे आपल्याला खजूर बदाम चॉकलेट बनवायचे आहे, त्यासाठी मी दहा बारा बदाम घेतलेत, ते तुपामध्ये फ्राय केलेत आणि खजूर घेतलेत एक वीस पंचवीस, त्याच्यातली सुद्धा असे बी काढलेले आहे. तर आता आपण खजूर बदाम चॉकलेट बनवूया. आता हे चॉकलेट आपण कट करून घेऊया काचेच्या बाउलमध्ये. आता इथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे, इथे स्टीलचं भांडं घेतलं तरी चालतं. असं बारीक कट करून घ्यायचं. हे सर्व चॉकलेट आता आपण कट करून घेऊया. आता हे अशा प्रकारे आपण चॉकलेट कट करून घेतलेले आहे. आता आपण गॅस चालू करूया. त्याच्यावरती एक असं पातेलं, एक दोन ग्लास पाणी ओतायचं. पाण्याला चांगली वाफ येऊन द्यायची आणि मग त्याच्यावरती हे बाउल ठेवायचं. गॅस स्लो करायचा जरा. आता हा बाउल एका हाताने पकडायचा आणि हे असंच मिक्स करायचं, म्हणजे ते चॉकलेट चांगल्या प्रकारे वितळतं. प्रकारे आपण हे चॉकलेट वितळून घेऊया. आता चॉकलेट आपण वितळायला ठेवले तोपर्यंत आपण हे खजूरमध्ये बदामचं स्टफिंग करून ठेवूया. असं एक खजूर घ्यायचं, त्याच्यामध्ये हा तळलेला बदाम घालायचा आणि असं पॅक करायचं. असे एक खजूर स्टफिंग करून घेऊया. चॉकलेट आपण पूर्ण वितळवलेलं आहे अशा प्रकारे. आता एक खजूर घ्यायचा, याच्यामध्ये बदामचं स्टफिंग केलेलं आहे. स्टफिंग केलेला खजूर घ्यायचा आणि हे चॉकलेटमध्ये घालायचं. तर पूर्ण हे चॉकलेटमध्ये डीप करायचं. असं चमचा घ्यायचा आणि एक काटा घ्यायचा, त्याच्यावरती असं ठेवायचं. आपल्याकडे असतो त्याच्यावरती हे एक एक ठेवून द्यायचं.
आता अशा प्रकारे आपण सर्व चॉकलेट करून घेऊया. आता हे चॉकलेट आपण करून घेतलेले आहेत, याला एक दहा मिनटं आपण फ्रीजरमध्ये ठेवूया. खजूर बदाम चॉकलेट करून माझ्याकडे एवढे बॅटर राहिलेलं आहे, त्याचं मी आता साधं चॉकलेट बनवते. अशा प्रकारे ट्रे असतो, त्याच्यामध्ये असं थोडं थोडं बॅटर ओतायचं. हे चॉकलेट पण तयार केलेले आहेत, ते पण आता आपण फ्रीजरमध्ये ठेवूया. आता हे चॉकलेट्स आपण बाहेर काढलेत फ्रीजमधून. आता बघूया आपण कसे झाले. हे पहा. आता आपण डिश सर्व करूया. अशा प्रकारे आपण खजूर बदाम चॉकलेट तयार केलेले आहेत, कॉईन चॉकलेट तयार केलेले आहेत, हार्ट शेपची चॉकलेट तयार केलेले आहेत. तर आता एक बार आणला होता, त्याच्यामध्ये एवढे झालेले आहेत. तुम्हीसुद्धा असे घरी बनवू शकता आणि खूप छान झालेले आहेत. मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते. हे पहा किती दिसायला पण छान दिसत आहे. दिसायला पण किती छान दिसत आहे बघा. आणि आता आपण हे रॅप करून एका डब्यात पॅक करून ठेवू शकतो. असं चॉकलेट घेऊन असं रॅप करून अशा प्रकारे आता आपण तीन प्रकारचे चॉकलेट केलेले आहेत. एक हार्ट शेपचं चॉकलेट केलेलं आहे, एक कॉईन शेपचं केलेलं आहे आणि एक हे खजूर आणि बदामचं चॉकलेट केलेलं आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयाज हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.